महाराष्ट्रात जो कोणी इंस्टाग्राम आणि यूट्यूब वापरतो त्याने कॉमेडी किंग आकाश मुसळे यांना पाहिले नसेल असे झालेले नाही आहे. इंस्टाग्रामवर त्यांचे रील इतके व्हायरल होतात की महाराष्ट्रात प्रत्येक मोबाईलमधील इंस्टाग्रामवर दिसतात. आज आपण त्यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत. आकाशचे पूर्ण नाव आकाश मुसळे आहे. तो अहिल्यानगर येथे राहतो. आकाश एक अत्यंत कलावंत मुलगा आहे आणि त्याची कॉमेडी टायमिंग जबरदस्त आहे. आकाशला कॉलेजमध्ये असल्यापासूनच अभिनयाची आवड होती. कॉलेजमध्ये असताना तो वार्षिक समारंभामध्ये नाटकात भाग घ्यायचा आणि काम करत असताना डायरेक्टरचे कामही करत असे. कॉलेज पूर्ण झाल्यावर आकाशने काहीतरी व्यवसाय करायचा विचार केला. त्यानंतर त्याने चहाचा व्यवसाय सुरू केला. चहाचा व्यवसाय चालू असतानाच एक दिवस आकाशला यूट्यूब चॅनल सुरू करायची कल्पना सुचली. आकाशने यूट्यूबवर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. त्याने 2-3 व्हिडिओ बनवले, पण त्यांना फार व्ह्यूज मिळाले नाही. नंतर आकाशने मित्रांना बोलवून घेतले आणि सांगितले की आपण यूट्यूबवर comedy video बनवूया. आकाशने यूट्यूब व्हिडिओला बनवायला सुरुवात केली आणि अपलोड करायला लागला, पण व्ह्यूज वाढत नव्हते. फक्त 20-50 व्ह्यूज यायचे. काही दिवसांनी आकाशने इंस्टाग्रामवर रील्स बनवायला सुरुवात केली. रील्स अपलोड करताना तो यूट्यूब व्हिडिओचे छोटे छोटे भाग करून इंस्टाग्रामवर टाकत असे. यातील त्याचा जम्मू काश्मीरची ट्रिप व्हिडिओचा इंस्टाग्रामवर प्रचंड व्हायरल झाला. ते व्हिडिओ पाहून लोक यूट्यूब चॅनलवर येऊ लागले, कारण त्यांचे व्हिडिओ खूप मजेदार, फनी असतात. त्यामुळे त्यांच्या यूट्यूबवरच्या सबस्क्रायबरची संख्या वेगाने वाढू लागली आणि इंस्टाग्रामवरही फॉलोअर्स वाढायला लागले. काही दिवसांनी इंस्टाग्रामवर त्यांचे नगरचा मावा, नगरचा पूल हे व्हिडिओ व्हायरल झाले. लोक त्यांना आता ओळखू लागले. सध्या आकाशचे इंस्टाग्रामवर 9,60,000 फॉलोअर्स आहेत आणि यूट्यूबवर 3,77,000 सबस्क्रायबर्स आहेत. आकाश मुसळे हा कॉमेडीमधील सर्वात उत्कृष्ट क्रिएटर आहे. त्याचे चेहऱ्यावरील हावभाव, फेस एक्सप्रेशन, कॉमेडी खूप चांगली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.